नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे हृदयातील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया संपन्न झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर विशाल खंते यांनी अ, या शस्त्रक्रियेसाठी अ, खूप मेहनत घेतलेली आहे. आपण जाणून घेऊया. नांदेड येथील रुग्ण फरजाना बेगम यांच्यावर अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठ गाठीची मॅक्झोमा यशस्वी शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे प्रख्यात C V T S surgeon doctor Vishal Khante आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडत रुग्णास जीवनदान दिले आहे.
Farzana Begum. फूलती थी तो मैंने डॉक्टर के pass operation KIA, बहुत अभी नॉर्मल.
अभी क्या
अभी कुछ नहीं, सब नॉर्मल है. और डॉक्टर साहब बहुत अच्छा ऑपरेशन करे.
कहाँ पे ट्रीटमेंट हो गए?
यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद.
मिसेस फरजाना आमच्याकडे दम हा त्रास घेऊन आली. वेगवेगळ्या ठिकाणी दाखवून आणि टू डी इको करून डायग्नोसिस झाला की हार्टमध्ये ट्युमर आहे. पेशंट यंग आहे. मला त्यांचं पूर्ण छाती काढून ऑपरेशन करायचं नव्हतं, तर स्पेशल ऑपरेशन मिनिमल इन्व्हेसिव्ह कॅमेरानी केलेलं ऑपरेशन, त्या कॅमेरा हार्टचं ऑपरेशन कॅमेरातून आम्ही हे ट्युमर काढलेलं आहे. हे खूप असं रेअर, पहिली गोष्ट तर हार्टचं ट्युमर हे खूप रेअर गोष्ट आहे. त्यातल्या त्यात अं, ते कॅमेरानी काढणे हे अजूनच रेअर सर्जरी आहे. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये मी डॉक्टर विशाल खंते काम करतो. तिथे येऊन त्यांनी हे ऑपरेशन करून घेतले आणि तुमच्यासमोर आज रिझल्ट आहे. पूर्णपणे व्यवस्थित अं, ते त्यांचे घरचे कामं करू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात. न्यू न्यू टेक्नॉलॉजीज आणि प्रत प्रगत तंत्रज्ञानाने केलेले, पेशंटच्या कम्फर्ट इम्प्रूव्ह झालेले हे असे ऑपरेशन तुमच्यासमोर मिसेस फरजाना आणि त्यांचे हसबंड.
या आजाराचे लक्षणं काय असतात सर?
दम लागणे किंवा पॅरालिसिस येणे हे त्याचे पहिले लक्षण असते. पेशंट एक फ्लोअर पण चढू शकत नाही, अं, एवढा दम त्यांना येतो, विकनेस येतो. हे त्यांचे मेन सिम्पटम आहे.
काळजी काळजी काय घ्यावी?
श्वासोच्छ्वासाला काही त्रास होण्या याआधी, म्हणजे होण्याच्या अगोदर काही श्वासोच्छ्वासाला त्रास होतो?